त्याचप्रमाणे पानिपत शौर्य दिवस, पानिपतमध्ये शौर्य गाजवताना छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य ज्यांनी अटकेपार नेलं त्या सर्व शूरवीरांना मानवंदना, मानाचा मुजरा. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा नामविस्ताराकरता, नामांतराकरता ज्यांनी ज्यांनी लढा दिला त्या हुतात्म्यांना अभिवादन. आज खरं तर मुंबई प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मला असं वाटते हा कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या ऑफिसमधला हा पहिला कार्यक्रम असावा की ज्या ठिकाणी मराठवाडा स्थापना दिवसाचा एक कार्यक्रम घेतला गेला. त्यामुळं मी ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, हो हो हा आला लक्षात, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सामाजिक न्याय विभागाचे मुंबईचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र बापूसाहेब धुमाळे, या कार्यक्रमाकरता आवर्जून उपस्थित असलेले नलावडे साहेब, या ठिकाणी शिवाजीराव नलावडे साहेब, पाटील साहेब, जिल्हाध्यक्ष भालेराव विचारे साहेब आणि सर्व, मला असं वाटतं सर्वच आता काय नाव का आता त्रिशरण पंचशील झालं, स्मृतिगायन झालं, धम्मपाठ झालं, आणि त्याच्यामुळं जास्त कमी बोलणार नाही. मराठवाडा नामांतर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला द्यावं याकरता काय संघर्ष करावा लागला हे बाबासाहेबांच्या अनुयायांना मला सांगण्याची गरजच नाही, कारण निळी टोपी घातलेला कुठलाही व्यक्ती जो बाबासाहेबांचं नाव घेत असेल त्या व्यक्तीला भीमा कोरेगावच्या संघर्षापासून अगदी नामविस्तार लढ्यापर्यंतच्या संघर्षाचा सर्व इतिहास माहीत आहे. त्यामुळे तुम्हाला सांगणं म्हणजे ते सूर्याला पणती दाखवण्याचा नलावडे प्रकार आहे. आणि एक गोष्ट खरी आहे की आदरणीय पवारसाहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते, छगनराव भुजबळ साहेब त्यावेळेस होते आणि त्यांनी सांगितलं की काही म्हणजे कुठलीही परिणामाची चिंता न करता बाबासाहेबांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देऊया. त्यावेळेस सरकारसुद्धा गेलं होतं आणि नंतरच्या काळात मग ज्याच्या घरी नाही पीठ त्याला कशाला हवं विद्यापीठ असं पण काही लोकांनी सूर काढला. आता नेहमी व्याख्यानाच्या माध्यमातून मी सांगत असतो, पण मी <clears throat> खरंच एकदा सामाजिक न्याय विभागाचं मुंबई शहरचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व सहकाऱ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. अशा प्रकारचा कार्यक्रम करायला सुद्धा धाडस लागते, ते तुम्ही केलं. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयातून हा बाबासाहेबांचा विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार जे आदरणीय अजितदादा नेहमी महाराष्ट्रात सांगत असतात ते मांडण्याचा आपण प्रयत्न करतो. सामाजिक न्याय हे खातं ज्यावेळेस आपल्याकडं होतं त्यावेळेस संविधान सभागृहाची संकल्पना धनंजय मुंडे साहेब मंत्री असताना आणि दादा उपमुख्यमंत्री असताना नलावडे साहेब त्यावेळेस मांडली होती. आणि त्यावेळेस एक असा जी आर शासनानं काढला होता महाविकास आघाडीच्या काळामध्ये की गाव तिथं संविधान सभागृह असलं पाहिजे, पण त्याच्यामध्ये अटी अशा ठेवल्या होत्या की पाचशे बौद्ध वस्ती असलेले गाव मला आता असं म्हणणं आहे, परत माझा सारख्या चिकित्सकाला प्रश्न पडतो की संविधान सभागृह म्हणजे फक्त मग बौद्ध समाजाची वस्ती असतं, मग बौद्धांसाठी संविधान आहे का? जिथं मानव वस्ती राहत असेल त्या प्रत्येक गावामध्ये संविधान सभागृहाची संकल्पना केंद्र आणि राज्य सरकारनं रुजवावी. याकरता मी स्वतः आता मार्च महिन्यामध्ये जे काही अधिवेशन पार पडणार आहे अर्थसंकल्पीय, त्यामध्ये स्वतः अजितदादाकडे बसून काय फक्त फॉरेस्ट ई क्लासची जागा ग्रामपंचायतने ठराव घेऊन दोन एकर द्यावी आणि तिथे दोन ते पाच कोटी रुपयाचं संविधान सभागृह, ज्यामध्ये तळामध्ये एकदम पुस्तकालय, मधात विपश्यना केंद्र व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सिक्स डी मधलं सर्व जीवनाचा कार्यकाळ आणि सर्वात वर एक बौद्ध स्तूप अशा प्रकारची ती रचना होती. त्यावेळेस त्याची अंमलबजावणी झाली नाही, ती अंमलबजावणी सरकारने पण केली पाहिजे. आज आपल्या सर्वांना शुभेच्छा देत असताना निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आपले नेते आदरणीय अजितदादा यांच्या मार्गदर्शनात आपण सर्वजण वाटचाल करत आहोत. मी परत एकदा या नामविस्तार दिना स्थापना दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. दरवर्षी असे कार्यक्रम आपण आयोजित करत जावा. चौदा एप्रिलला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असते, अकरा एप्रिलला महात्मा ज्योतिराव फुलेंची. कारण आपल्या पक्षाला जर कोणता विचार आता भविष्यात तारू शकतो तर हा शिव, शाहू, फुले, बाबासाहेब, अण्णाभाऊ साठे यांचाच विचार तारू शकतो, दुसरा कुठलाही विचार तारू शकत नाही. आणि जर मी या विचारात नसतो नलावडे साहेब तर मी आज कुंभमेळ्यात गेलो असतो. त्याच्यामुळं या विचाराने मला तारलं आणि तुमच्यावर सगळं तुम्हाला माहीत असतं की सातत्याने आम्ही प्रबोधन करणारी लोक आहोत आणि बाबासाहेब आणि शिवाजी महाराज सांगून एखादा माणूस काय होऊ शकते, तर हा बॅच लावून महाराष्ट्र विधान परिषदेचा सदस्य होऊ शकतं, हे माझं एक उदाहरण आहे. आणि ते सुद्धा मग तसा नेता पण तुमच्या पाठीशी पाहिजे. अजितदादासारख्या लोकनेत्यांनी ते संधी दिली, ते ओळखलं आणि म्हणून सभागृहामध्ये मांडताना म्हणजे आज मस्साजोगचं प्रकरण आपण सर्व पाहताय, अत्यंत क्रूर पद्धतीनं आपल्या एका सरपंच भावाला त्या ठिकाणी मारलं गेलं, त्यावर प्रकरण तापतंय. त्याच्यानंतर परभणीला आपण बघितलं असेल, एका माते फिरवणी संविधानाचं शिल्प फोडलं.